जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा तीनशे एकोणचाळीस वा पालखी प्रस्थान सोहळा आज तीर्थक्षेत्र देहू येथून प्रस्थान होणार असून आज सकाळपासून लाखो वारकऱ्यांची मांदियाळी देहू नगरीत पाहायला मिळत आहे. तुकोबाच्या सोहळ्याची तयारी पूर्ण झाली आहे. संपूर्ण मंदिर परिसरात फुलाची आकर्षित सजावट करण्यात आली आहे. लाखोच्या संख्येने येणाऱ्या भाविक भक्तांची दर्शन महाप्रसादाची व्यवस्थाही मंदिर प्रशासनाकडून करण्यात आली. त्याचबरोबर वारकऱ्यांच्या सुरक्षिततेची खबरदारी घेत मोठ्या संख्येने आज देहूनगरीमध्ये पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. आज चार वाजता जगद्गुरू तुकोबा महाराजाच्या पालखीचे मंदिरातून विधिवत पूजा अर्चना करून प्रमुख पाहुण्यांच्या व लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तुकोबाचे प्रस्थान होणार आहे. या संपूर्ण सोहळ्याविषयी तुकाराम महाराजाचे वंशज व मंदिरचे विश्वस्त संजय महाराज मोरे यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी. पाहूयात.
तीर्थक्षेत्र देहूमधून आज तुकोबा रायांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि आज तुकोबा रायांच्या प्रस्थानासाठी लाखोच्या संख्येने वारकरी या देहू नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. याचबरोबर माझ्यासोबत आता मंदिराचे मुख्य विश्वस्त आहेत मोरे महाराज. महाराज, काय सांगाल, या वर्षाचा प्रस्थान सोहळा कसा असणार आहे? कारण की खूप उत्सुकता लागलेली आहे तुकोबांच्या या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानाची, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. तीनशे एकोणचाळीसावा हा पालखी सोहळा यंदा मोठ्या उत्सवामध्ये आणि प्रसन्नतेने साजरा होत आहे. दुपारी दोन वाजता हा प्रस्थान सोहळा देहूतून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. यासाठी मंदिराच्या वतीने, संस्थांच्या वतीने येणाऱ्या भाविकांच्यासाठी सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. अन्नदानाची व्यवस्था असेल, सुरक्षेची व्यवस्था असेल आणि आरोग्याची व्यवस्था असेल आणि येणारा भाविक हा लांबून येणार आहे आणि आज पावसाने पण उघडून दिलेले आहे, या त्यामुळं वारकऱ्यांच्या मध्ये आनंदाचा क्षण आहे आणि दुपारी दोन वाजता पंढरपूरकडून पालखी प्रस्थान करेल.
महाराज, आज दोन वाजता पालखीचं प्रस्थान होणार आहे, कशा पद्धतीने हे प्रस्थान होणार आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी सुरुवात होणार आहे, काय?
दुपारी दोन वाजता प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत अनेक वारकरी, दिंडीतला एक वारकरी आणि विश्वस्त अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये हा प्रस्थान सोहळा दुपारी विधिवत पूजा होऊन दोन वाजता पंढरपूरकडे प्रस्थान करेल. पहिला मुक्काम आज इनामदारवाड्यामध्ये असेल आणि उद्या सकाळी दहा वाजता पालखी आकुर्डीकडे मुक्कामासाठी निघेल.
निश्चितच आकुर्डीकडे उद्याचा मुक्काम असणार आहे. ह्या वर्षाचा जो पालखी सोहळा आहे एक विशेष महत्त्व दिल्या जात आहे, कारण की तुकोबा महाराजांचं जे पालखी सोहळा आहे एकूण किती लाख लोक या सोहळ्यात चालतात?
यंदा हा आपल्या तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमनाला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि यंदाचा पालखी सोहळ्यामध्ये कमीत कमी चार ते पाच लोक लाख लोक समाविष्ट होतील असा आमचा अंदाज आहे. आणि पेरण्या झाल्यामुळं शेतकरी राजा सुखावलेला आहे, त्यामुळे बहुत जण लोक या वारकरी यामध्ये सामील होतील.
निश्चितच कमीत कमी पाच ते सहा लाख वारकरी जे आहेत ते तुकोबांच्या या पालखी सोहळ्यामध्ये सामील होणार आहेत. आपण बघू शकतात की मंदिरामध्ये जे आहे मोठ्या पद्धतीने भाविक भजन कीर्तन आणि ज्ञानोबा तुकाराम जयघोषामध्ये तल्लीन झालेले आहेत आणि आता माऊली तुकोबांच्या ज्या चरण पादुका आहेत त्या मंदिरात आणल्या जातील, त्यांची विधिवत पूजा केली जाईल आणि मग त्या पालखीमध्ये प्रस्थान केलं जातील. आपण बघू शकतो सुरक्षा व्यवस्थेची सुद्धा अगदी चोखपणे या ठिकाणी बंदोबस्त पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे. आरोग्य विभाग असेल, त्याचबरोबर आपण बघू शकतात या ठिकाणी पारंपरिक जे वाद्य आहे ते सुद्धा या ठिकाणी जे गोंधळी आहेत ते सुद्धा तुकोबांच्या प्रस्थानासाठी येतात.
गोंधळी गोंधळी
काय सांगाल, आज तुकोबांचं प्रस्थान होत आहे, गोंधळ आज आपण गोंधळी सगळे इथे आलात.
आज आहे तुकोबाचं प्रस्थान आज आणि तुकोबारावच्या प्रस्थानाला लहान थोर वारकरी सगळे सेवक म्हणून येतात आणि सेवा करतात. खरंच हाय व खरं, हे खरंच हाय व खरं, कशाला जायचं दूर, महाराष्ट्रात पंढरपूर, महाराष्ट्रात पंढरपूर. हे देहू पंढरी करूया वारी, देहू पंढरी करूया वारी, भक्ती सेवा कर, हे भक्ती सेवा कर, अव खरंच आहे खर, महाराष्ट्रात पंढरपूर, खरंच आहे व खर, महाराष्ट्रात पंढरपूर. लहान थोर मिळून येती, टाळ मृदुंग वीणा वाजती, नगारा चौघडा संबळ वाजती, खरंच हाय वा खरं, तुकोबाला विठ्ठल भेट, तुकोबाला विठ्ठल भेट, अव खरंच हाय खरं, खरंच हाय व खरं, महाराष्ट्रात पंढरपूर.
या ठिकाणी आपण बघू शकतात खरंच आहे खरं तर मा तुकोबा राय असेल किंवा माऊली असेल यांचा नामघोषामध्ये जे आहे ते मोठे तल्लीन या ठिकाणी वारकरी झालेले आहेत. बघू शकतात की मंदिर तर अगदी असं फुलांनीही या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे. महिला माता भगिनी ज्या आहेत त्या सुद्धा या ठिकाणी या वारीचा जो आनंद आहे ते घेतात. फुगडी खेळून या ठिकाणी तुकोबा महाराजांच्या प्रस्थानाची आता सुरुवात या देहूनगरीमधून झालेली आहे. कॅमेरा पर्सन सुशांत बरोबर दीपक चव्हाण, sudarshan marathi, देहू.